बातमी आहे पुणे येथून. अगदीच काही दिवसाआधी मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे मराठी मोर्चा घेऊन निघाले होते आणि तेव्हा सरकारकडून त्यांना आश्वासित करण्यात आलं होतं की मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षण मिळेल. त्याच वेळेस मनोज जरांगे पाटील यांनी असा इशारा दिला होता की सरकारने जर आरक्षण दिलं नाही तर ते परत एकदा दहा फेब्रुवारीपासून उपोषणाला बसतील. आणि त्याचप्रमाणे दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले आणि आज जवळपास पाचवा दिवस आहे. याच आजच्या दिवशी जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्त येतंय अशा प्रकारच्या काही बातम्या वेगवेगळ्या वृत्तवाहिनीवरती चालत होते व सोबतच जरांगे पाटील यांना जे बळजबरीने उपचार दिले जात होते त्या उपचारातली सलाईन देखील त्यांनी काढून फेकल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. आणि या सर्व गोष्टींच्या पार्श्वभूमीवर पुण्यातल्या खंडोजी बाबा चौकात काही मराठी बांधव एकत्र आले व त्यांनी पुढील रणनीती आखण्यासाठी बैठक घेतली. याच सर्व गोष्टींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम देवकर यांनी. पाहूयात.
पुण्यात काही मराठी बांधव एकत्रित आहेत, ते आता एक सभा घेत आहेत आणि त्यात ते पुढची रणनीती जी आहे ती ठरवणार आहेत. दादा, काय सांगताल, काय पुढची रणनीती असणार आहे?
आमची रणनीती का, आमचं पहिले म्हणणं आहे सरकारनं आधी आमच्या वाघाला, आमच्या मराठ्यांच्या नेत्यांना की ज्यांनी कुठलंही राजकारण न करता आज मराठा समाज एकत्र केला, त्यांच्या पहिले तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. कारण का की ते न आता जे बारा तारखेचं आश्वासन दिलं होतं तर त्यांनी ते पुढं लांबवलं, वीस तारखेला नेलं, तोपर्यंत आमच्या माणसाच्या जीविताचं काय? आणि याची काळजी सर्व मराठा समाजाला लागली आहे, त्यामुळे मराठा समाज आक्रमक होतोय. आम्हाला अजूनही सरकारला विनंती करायची, आम्ही खरंच सरकारकडून पण अपेक्षित आहे की बा त्या माणसाची काळजी घ्या, लवकरात लवकर कसं आधी अधिवेशन बोलवता येईल आणि त्यात ते काही निर्णय घेता येईल आमच्या आरक्षणाचा तो घ्यावा, ही आमची भावना आहे.
दादा, जसं की मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते मुख्यमंत्र्यांकडे जेव्हा मुंबईच्या दिशेने मराठा समाज गेला होता तेव्हा मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती, तेव्हा मा मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर मराठा समाजाला आरक्षण देऊ असं आश्वासन दिलं होतं. पण आता कुठेतरी मुख्यमंत्री साहेब फसवणूक करताना दिसत आहेत का?
मुख्यमंत्री साहेब किती फसवणूक करण्याचा प्रयत्न करत असतील तरी आज आमच्या मराठा समाजाच्या वतीनं आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना एक निवेदनपूर्वक एक आम्ही एक विनंती करतो की बाबा जे काय झालंय तुम्ही तुमच्या तुम्ही प्रयत्न केलेले आहेत, अजून काहीतरी प्रयत्न करावेत.
अधिवेशन बोलवावं आणि हा लवकर प्रश्न लवकरात लवकर सोडवावा आणि आमच्या नेत्याला आमच्या नेत्याची तब्येत चांगली राहावी यासाठी प्रयत्न करावेत. आणि जे मराठा आमदार आहेत आज एवढे विधानसभेत, आज त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न करावेत, प्रत्येकाने आधार द्यावा, प्रत्येक जो प्रत्येक राजकीय पक्षाचा असेल त्यांनी तिथं उतरावं, त्यांनी तिथं विनंती करावी आणि अधिवेशन बोलावण्यासाठी त्यांनी पण प्रयत्न केले पाहिजेत. जर का ह्या आमदारांनी आत्ता लक्ष दिलं नाही तर उद्या मराठा समाज यांच्याकडे लक्ष देणार नाही. हे शंड आहेत, पण मराठा समाजाचे जे आमदार आहेत ते शंड आहेत.
एक मराठा, एक मराठा.
कुठेतरी मुख्यमंत्री साहेबांनी मागच्या वेळेस ड्राफ्ट काढल्यानंतर पुण्यात बऱ्याच ठिकाणी फलक देखील फडकवण्यात आले होते की कर्तव्य लक्ष मुख्यमंत्री, पण आता मुख्यमंत्री साहेबांनीच फसवणूक केल्यासारखं वाटतंय का?
वाटतं म्हणजे सरळ सरळ समोर दिसतंय. आज एवढ्या कोटीच्या संख्येने आम्ही मुंबईत धडक मारली होती. आज मराठा समाज एवढ्या शांतपणे जर तिथपर्यंत येतोय आणि तेवढ्या शांतपणे परत जातोय, तर तुम्ही ठोस काहीतरी केलंय या कृतीवर विश्वास ठेवून सगळा मराठा समाज शांतपणे आपल्या घरी गेला. आणि आजच्या घडीला जर जरांगे पाटलांना परत उपोषण करायला लागतंय, याचा अर्थ जरांगे पाटलांनी त्यावेळी जो निर्णय घेतला तो निर्णय ज्या लोकांच्या भरोशा घेतला त्या लोकांनी फसवणूक केली. मग ते शासनातले अधिकारी असो किंवा आत्ताचे राज्यकर्ते असो, त्याच्यावर माझं म्हणणं आहे की आता जास्त सरकारने ताणू नये, अंत बघू नये मराठा समाजाचा. आज आमची बैठक काय आहे की पुढील रूपरेषा काही ठरवण्यासाठी आम्ही एकत्र जमलोय आणि ते त्या त्या वेळोवेळी तुम्हाला कळवलं जाईल.
तर मग जसं की आपण पाहू शकतो, मराठी बांधवांनी आता मराठा बांधवांनी आताच सांगितले की पुढची रूपरेषा ठरवण्यासाठी आजची बैठक आहे आणि सरकारने आमचा अंत बघू नये. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.